पोट भरेल पण मन नाही भरणार, इतके टेस्टी झाले होते दही धपाटे. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा करू शकता. इतके हेल्दी रेसिपी आहे, पोटभर खाऊ शकता. एकदम सोपी रेसिपी आहे आणि खूप हेल्दी आहे. तुम्ही कधी पण बनवून खाऊ शकता. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि कोथिंबीर घेतली आहे. हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर छान धुवून घ्यायची आहे. जर तुम्हाला मिरच्या थोडं अजून झणझणीत पाहिजे पाहिजे असेल तर थोडंसं मिरच्या वाढवू शकता. आता याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं आहे आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या थोड्या जास्त टाका म्हणजे छान चव येते. आणि अर्धा चम्मच ओवा टाकला आहे. आता हे मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आता हे साईडला ठेवूया. आता आपल्याला पीठ लागणार आहे. ज्वारीचं पीठ घेणार आहोत आपण दोन वाट्या. तर पीठ हमेशा कोणतंही पीठ जेव्हा घेसाल ना तेव्हा चाळूनच घ्यायचं आहे. दोन वाटी पीठ ज्वारीचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ. आता त्या अर्धी वाटी बेसन पीठ. बेसन पीठ टाकल्यामुळे छान खमंगपणा येते त्याला, पण बेसन पीठ टाकायला विसरू नका. आता असंच मेजरमेंट घ्यायचं आहे, एकदम परफेक्ट थालीपीठं होतात तुमचे पण. सॉरी, थालीपीठ नाही, धपाटे आहेत हे. दोन वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी बेसन पीठ असं मेजरमेंट घ्यायचं आहे. सगळं चाळून घेतलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा तीळ टाकायचे आहेत. चवीला खूप मस्त लागतात तीळ टाकल्यावर धपाटे. आणि याच्यामध्येच थोडीशी हळद टाकायची आहे, अर्धा चम्मच, आणि थोडंसं मीठ चवीप्रमाणे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मोठा कांदा घेतला आहे, ते सुद्धा बारीक बारीक कापून घेतला आहे. आता ते सुद्धा याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि अर्धी वाटी दही घ्यायचं आहे आणि आपला ठेचा घ्यायचा आहे. आपण जे मिक्सरमधून काढला ना ते पूर्ण ठेचा टाकून घ्यायचा आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लाल चट लाल तिखटपेक्षा हिरव्या मिरचीचे धपाटे खूप मस्त लागतात, नक्की करून बघा. आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेतलं आहे. या पद्धतीनंच पीठ मळून घ्यायचं आहे तुम्ही पण. जेव्हा आपण धपाटे किंवा थालीपीठं करतो ना तर कॉटनच्या कपड्यावर करतो, पण आपण इथं कॉटनचा कपडा वगैरे वापरत नाही आहे. तर इथं पिशवी घेतली आहे, दोन पिशव्या घेतल्या आहेत, एकदम गोल साईज आकारमध्ये कापून घेतल्या आहेत आणि त्याला छान व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपले गोल गोल धपाट्याचं पीठ घ्यायचं, गोल करून घ्यायचं आहे आणि ते छान त्या पिशवीवर थापून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पण याच पद्धतीने करायचं आहे. जर पिशवीवर धपाटे किंवा थालीपीठं थापले ना ते असे व्यवस्थित निघतात. ही एक ट्रिक आहे आणि टिप्स पण आहे, हे लक्षात ठेवा. कारण कॉटनच्या कपड्यावर थोडंसं चिट म्हणजे चिटकतातच, ते थोडं किचकटच आहे. कारण ही खूप सोपी रेसिपी आहे, ह्या पिशवीवर सहज निघतात, तुम्ही बघू शकता. आता धपाटे थापून झालेले आहेत. आता एक नॉनस्टिकचा तवा घेतला आहे, तुम्ही कोणत्याही तव्यावर करू शकता. तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर हे धपाटे टाकून घ्यायचे आहेत, दही धपाटे. तर बघू शकता किती सहज निघतायत. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, खूपच सोपी आहे. आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून.
तवा जास्त गरम करायचा नाही, हलकासा गरम करून घ्यायचा आहे आणि छान मीडियम टू मीडियम फ्लेमवर छान आपल्याला हे धपाटे शिजून घ्यायचे आहेत. आता एका तव्यावर तीन तीन धपाटे छान व्यवस्थित बसतात, जास्त मोठे किंवा जास्त छोटे केलेले नाही नाही आहेत, बघू शकता एवढेच करायचे आहेत आपल्याला. आणि गरमागरमच खायचे खूप मस्त लागतात. दहीसोबत खा किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा लोणच्यासोबतसुद्धा खाऊ शकता, मस्त लागतात. आणि कलर पण बघू शकता खूप मस्त आलेला आहे आणि खरंच सांगते खूप मस्त झाले होते. याच पद्धतीने करा म्हणजे ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे आणि हेच मेजरमेंट घ्या म्हणजे तुमचे पण धपाटे एकदम परफेक्ट होतील. रेसिपी तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.